बांधव आपल्या रस्त्यावर थांबलेले आहेत आणि पाहू शकता सगळीकडे चक्काजाम झालेला आहे. हे जे केलेले आहे ते योग्यच आहे, कारण की रात्रीपासून जो कांदा आहे ते गाडीमध्येच थांबलेला आहे. भरपूर गाड्याचं नुकसान झालेलं आहे, गाडी पंक्चर आहेत आणि शेतकरी जो आहे रस्त्यावर आहे, माल उतरवला गेला नाहीये. आणि अशा पद्धतीने जे सोलापूर कृषी उत्पन्न बाजार समितीमध्ये जो काळा बाजार होतोय यासाठी शेतकऱ्यांचा जो आता रस्त्यावर रोको आंदोलन केलेलं आहे. पोलीस प्रशासन पण इथे आलेला आहे, त्यांनी रस्ता रोड मोकळा करण्याचा आवाहन करत आहे.
जय किसान, जय किसान.
ठीक आहे.
बसा बसा, मीटिंग
हा? अरे
गावाची माहिती घ्यायची
अरे thank you thank you.
ह्याचा फायदा व्यापारी उठतात, मंडीचा फायदा भाव वाढतात 100%.
हा बरोबर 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 बरोबर.
शेतकऱ्यांना फायदा
शेतकऱ्याची मागणी आहे रोडवरच मीटिंग व्हायला पाहिजे, तोपर्यंत रस्त्यावरून जाणार नाही असा शेतकरी आवाहन करत आहेत. तर बघूया पोलीस प्रशासन काय म्हणतायत.
आमचं फक्त एवढीच भूमिका आहे.
9:45 माताडी बंद केले त्यांनी. 9:45 व्यापारीची मीटिंग आहे. त्यांचं काय मत आहे व्यापाऱ्यांचं की पहिलं माल खाली करू, लिलाव काटा करून लिलाव करू, शेतकऱ्याला बाहेर काढू. नंतर उद्याचं बंद डिक्लेअर केलेलं आहे त्यांनी, उद्याचं बंद केलेलं आहे. पण शेतकऱ्याला पहिला एकदा लिलाव काटा करून लिलाव करून बाहेर काढू असं त्यांची मीटिंग आहे. 9:45 मीटिंग आहे.
तुम्ही जाऊ नका, इथं थांबा. तुम्ही इथं जाऊ नका आतमध्ये, तुम्ही इकडे या, तुम्ही आतमध्ये जाऊ नका रे, जाऊ नका आतमध्ये.
बाहेरून चावी लावतील हो,
त्यांना जाऊ द्या, हो
बाहेरनं चावी लावतील यांनी शेतकऱ्याला आत घालून, शेतकऱ्याला आत घालून बाहेरनं चावी लावतील यांनी.
त्यांना जाऊ द्या,
शेतकऱ्याला आत घालून बाहेरनं चावी लावणार म्हणलं तर लावणार त्यांनी. त्यामुळे शेतकऱ्याला
जायचं नाही. मीटिंग संपल्यावरच आतमध्ये जायचं. मीटिंग इथंच पाहिजे. मग आम्हाला निर्णय कळाला का मग जायचं.
ते कोण आहेत बसलेले तिथे? चला, ते बोलो मधले. चला चला बाजूला चला, मध्ये जा.
चला रे आज चला.
ते इकडचे घेऊन ये खाली बसलेले. चल, नको तुले क्या आपण सगळे मिळून बोलू ना. त्यांना इकडे बोलवा आणि तुम्ही इकडे बोलवा. बसलेले आहेत ना इथे, त्याला पण बोलवा इकडे पोरांना. इथे रोड रोड मोकळा करा. दोन चार मिळून सांगतो त्याला. त्याला उठवा या पोराला इथल्या मधल्या. नाव सांगा रोडवर बसलेले त्याला घेऊन चला मध्ये. उठा मला बाजूला या रोडच्या वाचू कशाला त्यांच्याला तुम्ही घेऊन येऊ दे.
ए थांबा थांबा थांबा, ए थांबा सर.
नाही
शेतकरी साहेब काय म्हणतात, सगळे शेतकरी
त्यांना भाव करायचा नाही म्हणून
ती शेतकरी काय म्हणतात, लिलाव नाही झालं तर
पाडू नका बरं का, आम्ही त्रास झालेला आहे.
सगळ्यांना सगळ्यांना तुम्ही आता ऐकलं ना सांगितलेलं, मग आता सगळेच बोलू प्रत्येक माणसाला शक्य आहे का सांगणं आम्हाला?
असं म्हणतात, असे म्हणतात.
नाही नाही, हा.
मग तुम्हाला सांगितलं ते ऐका ना.
दुसरं शेतकऱ्याचं म्हणणं काय नाही, ते म्हणतात की
एवढं आल्या हे करते इथं थांबून काय फायदा आहे?
चालू करते ना सर, पण ते बंद करणार परत.
शेतकरीच म्हणते ते की बाबा त्यांनी हा म्हणून द्या, आम्ही लगेच एका मिनिटात येतो.
हा नुसतं म्हणून
आम्ही एका मिनिटात उठायला तयार आहोत. शेतकरी अडवून ठेवतो, आमचा माल उतरणे, काटा करणे आणि निलाव करून देतो.
काय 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 म्हणायचं? हा
अहो, योग्य दरात निलाव करणे, योग्य दरात,
योग्य दरातच की मग योग्य दरात मग सांगितलं की.
नाही, गर्दा नको करू आता, गर्दा नको करू, गर्दा नको करू, हळू बोल.
नाही तर माल तर असा बी गर्दा नाही साहेब.
बोलतोय ना एक जण, सगळेच जण बिघड नका हो.
ए हळू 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 हळू, एवढीच भूमिका.
हा.
अहो रस्ता खाली अडवायचा आमची भूमिका नाही.
नाही सर, आम्हाला काय
आडमुठ भूमी शेतकरी कधीच करत नाही.
हे बघा
भेटणार आहे शेत? आमच्या मालाची मतलब आहे आम्हाला शेत.
अगोदर आम्हाला कळवायला पाहिजे शेतकऱ्यांना.
आता ते दुसरे उठून हे पोरांमध्ये घे, अलीकडे घे, त्यांना मीटिंग घेऊन तेच म्हणाले.
त्याने फक्त एका वाक्यात म्हणू द्या, चालू करू द्या, आम्ही एका मिनिटात चला.
सचिव काय बोलले इतक्या, तुम्हाला कशाला बोलू आम्ही?
ऐका शेतकरी, आता हिने आश्वासन दिले आपल्याला, आम्ही निलाव करू आणि
आता हे इकडचे माणसं आहेत, त्याला काढून काय फायदा आहे? साहेबांकडे जातो.
भाव योग्य द्यावा बाबा.
गाड्या खाली करू.
भाव भाव योग्य.
ही ना झालं तर कोण जबाबदार आहे याला?
हा.
एवढं सांगा आम्हाला.
निलाव झाले की सर लय मार.
लेखी लेखी पाहिजे ना आम्हाला. एवढं जबाबदार कोण?
शेतकरी एकजुटीचं, शेतकरी एकजुटीचं. कोण म्हणते देत नाही? घेतल्याशिवाय राहणार नाही. अगं आम्ही कष्टाने पिकवलं, तुम्ही कोण भाव कमी करणारे?
नाही नाही, होऊ शकत नाही.
होऊ शकत नाही.
पूर्ण ऐकून घ्या, पूर्ण ऐकून घ्या.
खाली बसा मग. तुम्ही पण उठून जाऊ नका, खाली बसा, खाली बसा, खाली बसा, खाली. तुम्ही पण उठून जायचं नाही. हा, आपला निर्णय झाल्याशिवाय उठायचं नाही.
आत जायचं नाही.
आत गेल्यावर बाहेर ना चावी, बाहेर ना चावी लावल्यानंतर काय करणार आहोत?
आत गेल्यावर रस्ता बंद पडतोय. रस्ता बंद.
गेटवर नाही येणार आहोत.
हा, रस्ता बंद कर.
शेतकरी बाहेर नाही आल्यावर अडवणार कोण आहे इथं?
त्यांना बी रोडवर येऊ द्या ना, शेतकऱ्याला बी काय कष्ट खायला लागते
कोण अडवणार आहे?
हा
त्यांना बी कळू द्या, जरा येऊ द्या रोडवर,
हा
त्यांनी गोड बोलून मध्ये.
हा हो, बरोबर आहे का नाही माझं बोलणं?
येऊ द्या शेतकऱ्याला कळू येऊ द्या रस्त्यावर त्यांना बी, शेतकऱ्याला काय करायला लागतंय
आज जायचं नाही.
नाही.
थंडीत काय नाही कळू द्या त्यांना बी.
आतमध्ये नेणार आहे तिथे.
हो मामा, आत गेल्यावर चावी लावल्यावर काय करणार आहात तुम्ही?
रोड चालू.
जेवढे सगळ्यांना खाली बसवा.
सगळे खाली बसा, खाली बसा. खरा शेतकरी असेल तर सगळे खाली बसते ते. बसा खाली.
आज जाऊ नका.
खाली बसा, खाली बसा,
पसरून बसा म्हणा, पसरून.
खाली बसा.
सुधाकर साहेब जर मध्ये जाऊन घ्या की कडेने चौकून.
नाही, सगळीकडे घेतलं ते, सगळं कंटिन्यू चालू आहे लाईव्ह. तुमचं पण गेलंय. त्यांना बसवा, त्यांना बसवा, बसवा त्यांना. या तुम्ही इथे बसा, बसा का.
तुम्ही कुणालाच बोलू नका, तुमच्या तुम्ही तुमच्या जागेवर बसा. कोणी कुणाला बोलायचं नाही, ज्याच्या त्याच्या जागेवर बसून घ्या.
हा.
ए खाली बसा.
हो शेतकरी आहो का? खाली बसा, खाली बसा, खाली बसा. ए शेतकरी आहो का तुम्ही? खाली बसा प्लीज, खाली बसा. हो खाली बसा, शेतकरी बसा, खाली बसा.
बिया पुढे सगळे.
हो.
संपाचं निमित्त करून शेतकऱ्याच्या कांद्याचे भाव पाडायचे नाहीत.
भाव पडलं ना पाहिजे.
हा,
हे उठू नका रे, कोण उठू नका.
खाली बसा, खाली बसा.
त्या शेतकऱ्यांना विनंती आहे, ते जे आपले प्राईसचे माले साहेब आलेले आहेत त्यांना सूचना देत आहेत ते ऐका. नंतर आपल्या मार्केटमध्ये जे आहे ते निर्णय घेण्यासाठी सचिव महोदय जे आहेत त्यांनी आता बोललेले आहेत. या अनुषंगाने हा निर्णय होणार आहे. आपण सगळ्यांनी उठून इथून त्यांच्याकडे थांबायचं. आम्ही सचिवांना बोललेलो आहोत, त्यांच्यासोबत संवाद झालेला आहे. तुम्ही सगळ्या शेतकऱ्यांचा शांत बसा. ते सांगतात साहेब सूचना देतात ते ऐका प्लीज. शेतकऱ्यांना विनंती आहे ते साहेब जे सूचना देतात ते ऐकाव्या.
हॅलो. खेळताय खेळताय बोलू द्या काय.
आपण सगळे आम्ही सुद्धा शेतकऱ्याची मुलं आहोत. आपला शेतकरी किती अडचणीत आहे. घ्या. किंवा आपण सगळे म्हणजे आम्ही तुम्ही सगळे शेतकऱ्याची मुलं आहोत. शेतकऱ्याच्या काय अडचणी आहेत ते आम्हाला चांगलं माहित आहे. तुम्ही तुमच्या अडचणी बघून आमच्या डोळ्यात माझ्या तर येतो नेहमी. कारण
हे शांत रे आहे, जेवढ ज्यांना ऐकूल त्यांना थांबा. हा बोला सर.
बोला सर, सर बोला.
आपण सगळे शांत बसलो, शांत बसलो तर ऐकायला येईल सगळ्यांना.
सगळ्यांनी साहेबांचं म्हणणं ऐका, नंतर तुम्ही बोला. म्हण एकदा ऐकून घ्या सरांचं म्हणणं.
सध्याची परिस्थिती सगळ्यांना माहित आहे. आता तुम्ही जर इथं सगळे बसलेत तर आम्ही त्यांच्याशी कसं हँडल करायचं? कारण हा रोड महत्वाचा आहे आम्हाला. तुम्ही तर सगळ्यात जास्त महत्वाचे आहे. आणि वैयक्तिक माझ्या बाबतीत तर मी सांगतो, शेतकरी आम्हाला खूप प्राणाहून प्रिय आहे, हे लक्षात ठेवा. कारण शेतकरी आहे म्हणून सगळं जग आहे. तुम्ही थोडा वेळ आम्हाला वेळ द्या.
आम्ही रात्रभर.
आपला
जय किसान, जय किसान. खाली बसा, खाली खाली बसा, खाली.
आम्ही दंगल करणारी माणसं नाही.
तर रात्री नाही, रात्री नाही की आलतो.
हिडू पाहतो तुमच्या तुमच्या हिडूमुळे इथं पळत होतो आम्ही.
अहो रात्री 10 वाजता मी काय 10 वाजता इथं आलो, आता पहाटे आलोय.
आहेत का आमचे पाटील?
आता आम्हाला मला पण झोप, तुम्हाला माहिती आहे, मला स्वप्न पडलं होतं का 10 वाजता कोण व्हिडिओ काढतो का सांगा तुम्ही? एक आलो असतो तेव्हाच आलो असतो मी, तेव्हाच आलो असतो मी. काही पहाटे आलोय, पहाटे.
काय नाही उठा म्हणलं तर कांदे चिकायचा आणून वाचायचा, मग जायचं घरी.
तेव्हा सांगितलं मी
जाऊ दे आहे खाली म्हणायचं. काय एवढा विषय आहे तर?
लाईव्हच आहे.
सगळं चालू होणार शेतकऱ्यापाशीच काय
हो मी पण माहित आहे, मी शेतकऱ्यासाठी आहे, तुम्हाला माहिती आहे आपलं का ते का राजकीय नाही, मीडिया नाही आपलं, ठीक आहे. हा
नडवीच नाही कुणाला.
हा, 10 गाड्या आल्या पोलीस स्टेशन, पोलिसाच्या डिपार्टमेंटच्या.
खाली बसा, खाली बसा, बसा खाली बसून घ्या. तुम्ही उठला तर त्यांना माहिती आहे, खाली बसा. ए बसा बसा.
सकाळी दोन ग्रुप झाले त्यांच्यात, बघितलं ना? सकाळी दोन ग्रुप झाले त्यांच्यात. आम्ही रातभर एक तुम्ही काय बोलू लागा तुम्हाला?
मला काय म्हणायचंय,
त्यांच्या
दोन गोष्टीसाठी माफी मागितल्यावर सगळंच मिटतंय. त्यांना कळायला पाहिजे ना.
गावाले, ओ गावाले, खाली बसा तुम्ही, खाली बसा.
कामगाराचा काही विरोध नाही.
प्रयत्न आहे.
खाली बसून घ्या, खाली बसून.
कमिटी बोलवा साहेब, इथं कमिटी बोलवा. मार्केट कमिटी काय नियोजन नाहीये.
अमित शहाला
कमिटी
कुणासाठी बोलायचं? शक्य नाही, शक्य आहे का?
आम्ही माफी मागतो.
आता आपल्याला आपली मी काय सांगतोय,
पण मी काय म्हणतोय, ऐकून घ्या, मी पण शेतकऱ्याचा मीटिंगवर मराठा आहे.
माल जागेवर आम्ही काय निर्णय घ्यायचा सांगा साहेब?
ती माणूस पुण्या बाबतीत
आमच्या
माल आता गोणीमध्ये
कसा बोलतो काय?
हातातल्या गोष्टी सांग ना बाळा, आपण
बरं झालं गेलं
सडताय असं राहिलं साहेब.
दोघं आहोत, आपल्या हातातल्या गोष्टी सांग.
नाही नाही, ते झालं, पण आमच्यापेक्षा जास्त तुम्हाला त्रास
देऊन या असं नाही,
आम्ही तुमच्यासाठी करतोय.
पण आम्हाला सूचना दिली नाही साहेब, यांनी डायरेक्ट बंद केले. आम्हाला बी सूचना द्यायला पाहिजे. आम्ही माल
निवेदन द्यायला पाहिजे साहेब. असं बिगर कायदेशीर कसं काय साहेब, बिगर निवेदन बंद मार्केट?
आमचं इथं तर माल सडला तर आम्ही खायचं काय?
हा, काय करायचं?
आमची वांदे होतील साहेब.
हा, कच्चा माल आहे ते. हा, कच्चा माल आहे,
आमच्यावर अन्याय होऊ नये साहेब.
कच्चा माल आहे साहेब, कच्चा माल.
आम्हाला काय चांगलं वाटतंय का सांगा? हे
अरे दादा, मला एक सांग, सगळ्या गोष्टीमध्ये
साहेब,
त्रास आपल्याला आहे ना, कोणाला आहे?
साहेब,
आता आपण समजदारपणा दाखवायला पाहिजे की नाही?
साहेब, आम्ही शेतकरी म्हणून आलो, पण आमचा उपयोग काय?
आम्ही समजदारपणा आतमध्ये गेलो.
आमचा माल खाली नाही. उपयोग काय आमचा सांगा बरं? दिवस रात्र आम्ही कष्ट करतोय, रात्रपाळीनं आमचा उपयोग काय आहे सांगा?
साहेब, थोडा वेळ आम्हाला देणार आहात का नाही? कमिटीला बोलवा, त्यांना भाव विचारा.
हा, आणि आमचा माल गाडीतनं
त्यांनी हजार नाही उतरून घेतल्यावर काय करायचं साहेब? मध्ये
ए बाळा, अरे आम्ही बी शेतकरी, आमच्या बी
खाली करायला लावा.
आहे साहेब, मध्ये
घरी घेत आहे बाळा, आम्ही बी बाहेर आलो माल.
साहेब, आम्ही रात्रभर कष्ट करतो,
आम्ही रात्रभर तुम्ही तरी आम्ही बी रात्रभर जागे आहोत, तुमच्यासाठी आहोत.
अहो साहेब, हमालीसाठी आमचा माल
आम्ही शेतकऱ्याच्याच पोटचे आहोत. आमच्या बी घरी काय लागलं नोकरी म्हणून आलो इथं, नाही तर काय
आमच्या आमच्या गाडी खाली करायला काय का
1000-500 घेतल्यावर काय करावं माल आमचा?
आम्हाला बी हेच काम होतं.
साहेब, बार्शी तालुक्यात बिबट्या चालू आहे,
तुम्ही जाताला उतरून. हा,
तुम्ही
बिबट्याची चर्चा चालू आहे,
तिकडे बिबट्या चाला,
त्यांना
रात्रभर आम्ही
रातभर आम्ही माल काढायला आणायला.
बोलवतो, ऐक, त्यांना बोलवतो,
दारी धरताव आम्ही.
हा
ते करते. मी बी हेच केलंय माय, तुझ्यासारखंच घेऊन आलोय स्वतः.
होय साहेब, पण 1000-500 घेतल्यावर काय करावं साहेब माल?
मी काय लागली नोकरी, अरे नोकरी लागली म्हणून आलो मी बी आधीच लावलेत माझ्याकडं.
अहो ते नाही, आता तुम्ही माल उचलून घेतला
आता ते लोक जे आहेत ते त्याला बोललोय मी.
आम्ही साहेब, आम्ही
त्या बोलवा इथं
सचिवाला, अरे हो मला माहित आहे,
4 महिने या पिकासाठी रात्रंदिवस मेहनत करतो. इथं येऊन आमचं असं व्हायचं म्हणल्यावर आमचं कसं
कमिटीला बोलवा साहेब. मग
ऐक, आता होणार नाही माय, होणार नाही.
व्हायचं?
त्या सचिवाला बोललोय, ते लिलाव होतील, त्याचे भाव बी पडणार नाही.
रातभर साहेब.
त्याला बोललोय, आता आपल्या समोर बोललोय.
हा हा, ती बोलवा इथे कमिटीला बोलवा साहेब, इथं कमिटीला बोलून सांगू द्या.
साहेब, आमचा गाडीतनं माल निघला नाही अजून, गाडीतनं माल खाली निघला नाही अजून.
बाजूला घे, कमिटीला बोललो, सगळ्याला बोललो.
नाही नाही, कमिटीला बोलून सांगा साहेब, बोलवा इथे, बोलवा साहेब, सगळ्यासमोर,
साहेब, आता का
हे उतरून घ्या, चर्चा करून साध्य का आपण दोघं इथं आता का बघितलं आला का तू?
सगळ्यासमोर बोलवा इथं. नाही नाही,
आमचा गाडीत अजून गाडीतनं माल खाली झाला नाही.
कमिटी बोलवा साहेब,
आधी आमचा माल खाली करा साहेब.
आजच्या आज निघल, तुम्ही इकडे मध्ये या, बाजूला या, उठवा बाजूला घ्या. आजच्या आज होईल, बाजूला घ्या,
आता माझा एक
बाजूला चला.
मी
कमिटी बोलवा साहेब, कमिटी बोलवा.
एका पद्धतीने पण मी सांगतो, माझ्या
रातभर श्रम केलाय साहेब, तुम्ही विचारा यांना साहेब, रातभर होते.
मी काय बोलतो, ऐकून घे.
तुम्ही पैसे
अरे ऐकून घे, अरे बर बर बर, ऐकून घे.
तर आमच्या तुम्ही पैसे
अरे बाबा ऐकून तर घे, मला 2 मिनिटं त्याचं उत्तर दे.
2 मिनिटं एक
आता आपण आमच्यासाठी तुम्ही, आपण सगळेजण आहोत. आता हा संविधानासाठी आपण आंदोलन करतो, मग त्याचा आपण करायचा का नाही करायचा?
हा मान्य आहे, मी आदर करणं हा
कमिटी यायला
मग
आमचं
पाहिजे, बोलवा साहेब,
हा
कर्तव्य आहे. तुमचं
मिटवतो सगळं.
संविधानिक मार्गाने करा ना,
तितकं आहे ना साहेब, तितकंही माझं कर्तव्य आहे.
मग बिगर काय लेखीचं कसं काय साहेब
पण तुम्ही तेही लक्षात ठेवा.
सगळं संविधानिक मार्गाने करा ना.
मार्केट
हो सर, मी सांगतो ना, जो शेतकरी आहे ना, तो असुरक्षित असतो कुठेतरी, त्याला तुम्ही न्याय द्या.
साहेब बंद आहे.
तुमचा एक प्रतिनिधी इथे ठेवा 10 मिनिटासाठी साहेब, विनंती करतो राव.
लिलावात चालू झाले पाहिजे साहेब, हा टिकाऊ माल नाही. हा, आम्ही लगेच जातो साहेब, आमची मागणी आहे.
पण तुमच्या पाचपैकी एकाने विनंती करा.
पुढे जाऊन बोलू आपण, चला.
हा, तुमच्या एकाने ठेवा राव.
घेऊन चला त्याला.
संविधानिक मार्गाचा आदर करा.
मान्य आहे, संविधानिक आहे, पण तुम्ही कुठेतरी विनंती द्या ना.
अरे त्यांनी काय केलं त्यांनी केले ना, त्यांचा आदर करायचा का नाही?
हा, आम्ही म्हणतात ना, आम्ही आज पण तुमचे आदर आहे साहेब.
आदर करायचा का नाही त्यांचा?
तुम्ही खरंच आमचे आदर आदर तुम्ही आमचे, पण तुम्ही आमच्या बी विनंती करा राव.
आदर करायचा का नाही एवढं सांगा. करायचा का? आदर करा सगळे म्हणतोय, करा या इकडं.
हे करताय कसं करायचं साहेब? शेतकरी राहायचं का जगायचं का मरायचं?
आम्ही पण आम्ही बी येत ना राव. तुम्ही कुठेतरी आमचा 2 मिनिटं ऐकून घ्या.
दुसरा विषय सर, वरिष्ठांना पाठवा. जय जवान, जय जवान, जय जवान.
शेतकऱ्याची अशी मागणी आहे की आजच्या आज कांदा लिलाव आणि विशेष म्हणजे जे काल पूर्वसूचना न देता जो मार्केट बंद केलेला आहे त्यामुळे शेतकरी नाराज व्यक्त करतायत आणि रस्ता रोको आंदोलन चालूच आहे. जोपर्यंत कमिटीचे जो कोणी हे आहेत अध्यक्ष वगैरे जोपर्यंत येत नाही आहे तोपर्यंत ते शेतकरी इथून हलणार नाही अशी शेतकऱ्यांचं म्हणणं आहे. तर शेतकरी मित्रांनो, जे काही आपल्या सोलापूर मार्केटमध्ये घडत आहे त्याबद्दल आपण अपडेट देत राहणार आहे. जे कोणी विनंती आहे चॅनलला सबस्क्राईब करून घ्या आणि बेल आयकॉन दाबायला विसरू नका. भेटूया अशा अपडेटिंग व्हिडिओसाठी आपल्या चॅनलवरती. तोपर्यंत जय हिंद, धन्यवाद.